मॅडम, एक मिनिट.
एक मिनिट बोल.
काँग्रेसच्या
बघा, निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये जे आहे हे सगळ्यांकडे भेटी देणं, सगळ्यांना भेटणं. आताही आपण मराठा हितवर्धक मंडळामध्ये भेट दिली, त्यांच्यावर चर्चा केली आणि मला वाटतं दरवर्षी आणि कुठल्याही कौटुंबिक प्रसंगी सगळ्यांकडे आपण जातो. याही वेळेस निवडणुकीचा प्रचार चालू आहे, कॅम्पेनिंग चालू आहे, त्या निमित्ताने जे आहे हे भोईर कुटुंबांना मी भेटलो, त्यांच्याशी कौटुंबिक जे आहे हे आमचे संबंध आहेत गेले अनेक वर्ष. आज नाही की बाबा आज कॅम्पेनिंग आहे म्हणून आज तिकडे जातोय, पण आज एक आपलं ट्रेडिशन असतं सगळ्यांना भेटणं, त्या ट्रेडिशननुसार जे आहे ते त्यांना भेटण्याचं काम त्यांनीही मला इन्व्हाइट केलं, तिथे मी जाऊन आलो. आणि मला वाटतं ह्याच्यातून कुठला दुसरा अर्थ काढायची गरज जी आहे ती आवश्यकता नाही.
आणखीन एक प्रश्न. काल मुख्यमंत्री शिंदे.